शेतकरी बंधूंनो, आपल्या तूर पिकाला शेवटची फवारणी आपण त्या ठिकाणी केव्हा करायला पाहिजे, का करायला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय फायदे आपल्याला तूरमध्ये शेवटची फवारणी केल्यामुळे त्या ठिकाणी होणार आहे, हे सविस्तर माहिती सोप्या भाषेमध्ये आणि कमी खर्चामध्ये आपण आपल्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी पाहणार आहे. म्हणून व्हिडिओ आपण पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक अवश्य करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब अवश्य करा, म्हणजे शेती हितार्थ शेती उपयोगी माहिती आपल्यापर्यंत येत राहील. तर प्रामुख्यानं सर्वात पहिला प्रश्न म्हणजे आपल्या तूर पिकाला शेवटची फवारणी आपण केव्हा करायला पाहिजे. तर ज्यावेळेस आपल्या तूर पिकाला पूर्णपणे शेंग अवस्थेमध्ये असते, म्हणजे 90 ते 100% अवस्था ही आपली शेंग अवस्था असते, त्या शेंग अवस्थेमध्ये आपल्याला हे शेवटची फवारणी जी आहे त्या ठिकाणी करून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला एक चांगलं उत्तम दर्जाचं अळीनाशक, एक चांगलं क्वालिफाईड स्टँडर्ड दर्जाचं त्या ठिकाणी फंगिसाईड म्हणजे बुरशीनाशक आणि तिसरं म्हणजे दाना भरण्यासाठी चांगल्या पद्धतीनं टॉनिक, तीन गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला घ्यायच्या आहेत. आणि शेवटी आपल्याला एक मायक्रोन्यूट्रन त्या ठिकाणी आपण सांगणार आहे. शेतकरी बंधूंनो, आपण या व्हिडिओमध्ये 3 ते 4 प्रकारचे अळीनाशक कीटकनाशक त्या ठिकाणी पाहणार आहे, जे आपल्याला लवकर उपलब्ध होईल, जे आपल्याला ज्याचा विश्वास असेल ते आपण त्या ठिकाणी घेऊ शकता. तर यामध्ये आपण एकतर सिजेंटा कंपनीचं अँप्लिगो येते ते आपण घेऊ शकता 10 ते 12 ml प्रति 15 ग्राम पाणी. यामध्ये आपल्याला दोन घटक त्या ठिकाणी पाहायला मिळतात, एक म्हणजे क्लोरंटानिल फ्लोर, दुसरं म्हणजे लॅम्बडा सॅलोथ्रिन. खूप उत्तम प्रकारे या अवस्थेमध्ये त्या ठिकाणी अँप्लिगो काम करते. दुसरं आपण घेऊ शकता कोराजन. कोराजनमध्ये एकच घटक त्या ठिकाणी पाहायला मिळते आपल्याला क्लोरंटानिल फ्लोर, परंतु तो जास्त प्रमाणात पाहायला मिळते. कोराजन सुद्धा या अवस्थेमध्ये उत्तम प्रकारे काम त्या ठिकाणी करते आणि लहान मोठी अळी असो त्या उत्तम प्रकारे नायनाट जे आहे त्या ठिकाणी कोराजन करते. तर कोराजन आपण घेत असताना 7 ते 8 ml प्रति 15 ग्राम पाणी आपण याचा वापर करू शकता. तिसरं म्हणजे आपण अदामा कंपनीचं बॅराझिट जे येतं त्यामध्ये आपल्याला नोवालुरॉन अधिक इमॅक्टिन बेन्झोएट हे दोन घटक त्या ठिकाणी पाहायला मिळतात. तर हे आपण घेऊ शकता 35 ते 40 ml प्रति 15 लिटर पंपाडी. हे तीनही पॉवरफुल अळीनाशक कीटकनाशक त्या ठिकाणी आहे. तीनपैकी कुठलंही एकच त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि आपल्याला जर हे तिन्ही जर नाही मिळाले तर आपण त्या ठिकाणी इमॅक्टिन बेन्झोएट 5% आलं अधिक प्रोपेक्स सुपर 25 ते 30 ml हे दोघांचं एकत्र मिश्रण करून त्या ठिकाणी फवारणी करू शकता. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपल्याला उत्तम दर्जाचा फंगिसाईड बुरशीनाशक त्या ठिकाणी या फवारणीमध्ये त्या ठिकाणी घ्यायचं आहे, कारण आता जर पाहिलं तर ढगाळ वातावरण त्या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि चुकून जर पाऊस पडला तर मोठ्यावर नुकसान आपलं तूर पिकाचं होईल, धुई धुकं दळ त्या ठिकाणी पाऊस पडल्यामुळे होतो. यासाठी चांगलं फंगिसाईड घेणं आपल्याला आवश्यक आहे. यामध्ये आपण बेसिक प्रॅक्झर हे सुद्धा घेऊ शकता. खूप चांगल्या पद्धतीनं प्रॅक्झर जे आहे या अवस्थेमध्ये आपल्याला काम करते, ते आपण 10 ते 12 ml प्रति 15 ग्राम पाणी याचा डोस आपण घेऊ शकता. किंवा दुसरं आपण घेऊ शकता बायर कंपनीचं नेटिव्ह. नेटिव्ह सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं या अवस्थेमध्ये काम करते आणि दीर्घकाळ नियंत्रण त्या ठिकाणी आपल्या पिकांना बुरशीपासून वाचवते. म्हणजे टिल्ट हे सुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकता. या अवस्थेमध्ये कमी खर्चामध्ये टिल्ट आपल्याला उपलब्ध आहे. 3 फंगिसाईडपैकी कुठलीही एक फंगिसाईड एक बुरशीनाशक त्या ठिकाणी आपण घ्या, किंवा आपल्याला हे घ्यायचं नसेल तर अजूनही चांगलं बुरशीनाशक आपल्याला घ्यायचं असेल तर ते सुद्धा आपण घ्या. फक्त चांगल्या कंपनीचं आणि चांगले घटक त्यामध्ये असायला पाहिजे.
तिसरं म्हणजे आपल्याला घ्यायचं आहे बोरान 20% वाला 20 ग्रॅम. आपल्या तूर पिकामध्ये सूक्ष्म नत्राची कमतरता भरून काढण्यासाठी बोरान खूप चांगल्या उत्तम दर्जात त्या ठिकाणी काम करते आणि आपल्या तूर पिकामध्ये होणारी शेंगळ त्या ठिकाणी थांबवते, तसेच दाण्यांचा आकार त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करतो, दाणा फुगवतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दाण्याला क्वालिटी, दाणा चमक त्या ठिकाणी बोरांमुळे त्या ठिकाणी होते. कमी खर्च आणि कमी खर्चामध्ये बोरान उपलब्ध आहे, म्हणजे 350-400 रुपये. चौथं शेवटचं आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या तुरीची शेंग त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने भरली पाहिजे. शेंग जर चपटी चपटी राहिली तर आपले उत्पन्न आपल्याला घट येता कामा नये, म्हणून शेंग चांगल्या पद्धतीने भरली पाहिजे, दाण्याचा आकार त्या ठिकाणी वाढला पाहिजे, वजन वाढलं पाहिजे. यासाठी आपल्याला या फवारणीमध्ये घ्यायचं आहे जिब्रेलिक ॲसिड 40 ते 50 ml प्रति 15 लिटर पंपाडी. खूप चांगल्या पद्धतीने जिब्रेलिक ॲसिड या अवस्थेमध्ये काम करते. शेंग फुगण्याचं काम सुद्धा जिब्रेलिक ॲसिड चांगल्या पद्धतीने करते. शेतकरी मित्रांनो, हे चारच घटक त्या ठिकाणी आपल्याला आपल्या फवारणीमध्ये घ्यायचे आहेत. चांगल्या पद्धतीने नियोजन करून आपण आपली शेवटची फवारणी करा. सध्या आपण तूर पाहिली तर पूर्णपणे शेंग अवस्थेमध्ये आपला तूर आहे आणि या अवस्थेमध्ये जबरदस्त फवारणी त्या ठिकाणी आपले घटक घेऊन त्या ठिकाणी होणार आहे. थोडीशी आपली शेवटची फवारणी महागात जरी झाली परंतु दीर्घकाळ नियंत्रण आपल्या तूर पिकांना इतर जे बुरशीनाशक असतील, अळी असेल त्यापासून बचाव आपल्या तूर पिकाचा त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून अशा पद्धतीनं आपली शेवटची फवारणी आपण करून घ्या. शेतकरी हितार्थ खूप सारे असे व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, ते आपण अवश्य पहा. आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक अवश्य करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे असे शेती हितार्थ शेती उपयोगी माहिती आपल्यापर्यंत येत राहील. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहे. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. धन्यवाद. जय जवान, जय किसान.